नमस्कार शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत नव्वद लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधवांनी पी एम किसान महासन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सर्व हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे. आत्ता नुकताच आपल्याला पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता हप्त्याचा सुद्धा लाभ भेटलेला आहे. आणि मग आता शेतकरी बांधव प्रतीक्षित आहे ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी. मित्रांनो, आता सातवा हप्ता नक्की केव्हा भेटणार आहे, यासाठी तुम्हाला कोणकोणती महत्त्वाची कामे करावयाची आहेत आणि जर शेतकरी बांधवांना काही शेतकरी बांधवांना पी एम किसानचा विसावा हप्ता भेटलेला नाही तर त्यांना तो का भेटलेला नाही आणि मग आता तुम्हाला नमोचा हप्ता भेटेल का, म्हणजे ज्या शेतकरी बांधवांना पी एमचा विसावा हप्ता भेटला नाही तर त्या शेतकऱ्यांना नमोचा सातवा हप्ता भेटेल का, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर नव्वद लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव पी एम किसान महासन्मान निधी योजनेमध्ये पात्र आहेत, त्यांना त्याचा लाभही भेटत आहे. काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एमचा विसावा हप्ता भेटला नाही, त्याचं कारण असं आहे की काही शेतकरी बांधवांची ई के वाय सी असेल, लँड शेडिंग असेल, आधार शेडिंग असेल, या तीनही ऑप्शनपैकी एक जरी ऑप्शन त्यांचं नो असेल तर त्यांना त्या लाभापासून वंचित राहावं लागलं आहे. मित्रांनो, आता जर तुम्हाला पी एमचा विसावा हप्ता भेटलेला असेल तर तुमचं अभिनंदन अभिनंदनच आहे आणि तुम्हाला नमोचा सुद्धा सात सातवा हप्ता कुठलीही अडचण न येता तुमच्या बँक खात्यामध्ये आपोआप जमा होईल. परंतु मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना पी एमचा विसावा हप्ता भेटला नाही अशा शेतकरी बांधवांना महत्त्वाची कामे करून घ्यावी लागणार आहे. त्यांना त्यांच्या बँकेमध्ये जाऊन त्यांचे ई के वाय सी कंप्लीट आहे की नाही किंवा त्यांचं आधार बँकेला लिंक आहे की नाही, त्यांचा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम येस आहे की नाही, हे सर्व चेक करावं लागणार आहे, जेणेकरून पी एमचा विसाव्या हप्त्यापासून तुम्ही वंचित राहिला आहात परंतु नमोच्या सातव्या हप्त्यापासून तुम्ही वंचित राहू नये यासाठी तुम्हाला हे काम नक्कीच करून घ्यायचं आहे. तुम्ही बँकेमध्येही जाऊ शकता किंवा तुम्ही P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन देखील तुमचं चे स्टेटस चेक करू शकता. त्यामध्ये तुमचं नाव लाभार्थी यादीमध्ये होतं का तेही तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, जर तुमच्या या तीनपैकी एकही ऑप्शन जर नो असेल तर ते तुम्ही त्वरित लवकर येस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नमोचा येणारा हप्त्यापासून वंचित राहावं लागणार नाही. आता नक्की शेतकऱ्यांना पडलेला एकच महत्त्वाचा प्रश्न की नमो शेतकरीचा सातवा हप्ता केव्हा जमा होईल. मित्रांनो, पी एम किसानचा हप्ता जमा झाल्यानंतर लगेचच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता सुद्धा जमा केला जातो. परंतु आता पी एमचा हप्ता जमा होऊन चार पाच दिवसांचा कालावधी उलटून गेलेला आहे आणि अद्याप जर आपण पाहिलं तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या योजनेचा जो हप्ता आहे तर तो नक्की कोणत्या तारखेला जमा होणार आहे याची अधिकृत तारीखही जाहीर झाली नाही. परंतु ही तारीख केव्हा जाहीर होईल तर दोन तीन दिवस अगोदर शास राज्य शासनाच्या माध्यमातून तारीख घोषित केली जाईल. त्यानंतर एक जी आर काढला जाईल आणि जी आर जी आर निर्गमित करून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा वर्ग केला जाईल. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आत्तापर्यंत कृषी विभागाकडून किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून कुठलीही अपडेट आलेली नाही की या तारखेला नमोचा हप्ता जमा होणार आहे. परंतु एकंदरीत जर आपण पी एम किसान आणि नमो शेतकरीचा जर विचार केला तर पी एमचा हप्ता विसावा हप्ता आपल्याला भेटलेला आहे आणि मग आता नमोचा सातवा हप्ता देखील भेटणार आहे आणि हा याच महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्येच तो भेटणार आहे, कारण पी एम नमोचा सहावा हप्ता भेटून आपल्याला जवळपास पाच महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे. मित्रांनो, आता हा नक्की कोणत्या तारखेला जमा होणार तर दहा ऑगस्ट पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा जमा होईल अशी माहिती समोर येत आहे. परंतु अधिकृतरित्या मात्र कुठल्याही प्रकारचा जी आर अद्याप निर्गमित करण्यात आलेला नाही किंवा कुठल्याही प्रकारचा जी आर हा जारी करण्यात आलेला नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता नक्कीच जमा होणार आहे. आता हा हप्ता नक्की किती जमा होणार असाही प्रश्न विचारत आहे, कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी महा विलक्षणच्या वेळेस विधानसभा निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं शेतकरी बांधवांना की आम्ही सत्तेत आल्यानंतर जो आता सध्या आपल्याला दोन हजार रुपयांचा हप्ता भेटत आहे, म्हणजे वार्षिक सहा हजार रुपये भेटतात नमोचे, तर त्या त्या निधीमध्ये वाढ करून आम्ही नऊ हजार रुपये प्रत्येकी शेतकरी बांधवांना देणार. म्हणजेच प्रत्येकी ज्या ठिकाणी आपण दोन हजार रुपयांचा लाभ घेत आहोत त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येकी तीन हजार रुपयांचा लाभ भेटेल अशी आशा सर्व शेतकरी बांधव लावून धरले होते, आशाला शेतकरी बांधव लागलेले होते. परंतु मित्रांनो, इथे आपल्याला जर नमो शेतकरीच्या येणाऱ्या सातव्या हप्त्याचा आपण विचार केला तर या निधीमध्ये कुठल्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही, कारण त्याबद्दल कुठल्याही प्रकारचा जी आर काढण्यात आलेला नाही. हिवाळी अधिवेशन झालं, पावसाळी अधिवेशन झालं, कुठल्याही अधिवेशनामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीबद्दल तरतूद करण्यात आली नाही किंवा निधीच्या वाढीबद्दल सुद्धा चर्चा करण्यात आलेली नाही. त्यामुळे जसं की आतापर्यंत आपण नमोच्या सहा हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे प्रत्येकी दोन हजार रुपये, त्याच पद्धतीने येणारा सातवा हप्ता सुद्धा आपल्याला प्रत्येकी दोन हजार रुपये जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांचा असा प्रश्न आहे की नमो शेतकरीचा सातवा हप्ता खात्यामध्ये येण्यासाठी आम्हाला काही कामे करावी लागतील का? तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पी एम किसानचा विसावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झाला असेल अचूकपणे, तर मात्र तुम्हाला नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासाठी कुठलंही काम करण्याची गरज नाहीये, तो आपोआप तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण जर तुमचे पी एमचा हप्ता जमा झाला, जे शेतकरी बांधव पी एमच्या हप्त्यासाठी पात्र असतात ते सर्व शेतकरी बांधव नमोच्या हप्त्यासाठी सुद्धा पात्र असतात. परंतु यामध्ये जर तुम्हाला पी एमचा विसावा हप्ता हा जमा झालाच नसेल तर मात्र तुम्हाला बँकेत जाऊन चौकशी करावी लागणार आहे किंवा P P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन सुद्धा तुम्हाला चौकशी करावी लागणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुमचं E K Y C, land seeding, Aadhaar seeding या तीनपैकी कुठलंही एक कारण नो राहिलेलं असेल म्हणूनच तुम्हाला नमोचा सातवा हप्ता हा सॉरी पी एमचा विसावा हप्ता हा भेटलेला नाही. आपण जर आधार कार्ड आधार फार्मर I D कार्डविषयी जर बोललो तर ज्या शेतकरी बांधवांकडे फार्मर I D card नव्हतं त्या शेतकरी बांधवांना सुद्धा पी एमचा विसावा हप्ता हा जमा झालेला आहे. त्यामुळे नमोचा हप्ता सुद्धा जरी तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर नमोचा सातवा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु अगोदरची जी तीन कामे आहेत ती मात्र तुमची कंप्लीट असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, फार्मर I D कार्डबद्दल विषय निघालाच आहे तर आत्ता जरी तुम्हाला पी एमचा विसावा हप्ता जमा झाला असेल किंवा नमोचाही सातवा हप्ता जमा होईल जरी तुमच्याकडे फार्मर I D नसेल तरी तरीसुद्धा शेतकरी मित्रांनो ते तुम्ही अवश्य काढून घ्यायचं आहे जर तुम्ही अद्यापही काढलं नसेल तर. कारण येणाऱ्या काळासाठी दोन हजार पंचवीसपासून पुढे कुठलेही शासकीय योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तुम्हाला फार्मर I D card अनिवार्य असणार आहे, महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रत्येक शेतकरी बांधवाने आपलं फार्मर I D card काढून घ्यायचं आहे. मित्रांनो, जसं की तुम्ही भारतात राहताय म्हणून तुमच्याकडे आधार कार्ड आहे, त्याच पद्धतीने तुम्ही एक शेतकरी आहात हे दाखवण्यासाठी, ही ओळख म्हणून तुमच्याकडे आता फार्मर I D card असणं आवश्यक असणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवांनी जर अद्याप काढलेलं नसेल त्या प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपापलं फार्मर I D card हे काढून घ्यायचं आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल तुमचे जे काही प्रश्न असतील ते सर्व तुमच्यापर्यंत पोहोचले असतील. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.